या कार्यक्रमाचे संयोजक, औरंगाबाद शहरातील सर्व आंबेडकरवादी संघटना, ज्यांच्यासोबत मंचावर बसण्याची मला संधी मिळाली ते मंचावर उपस्थित सर्व, वेळ माझ्याकडे मला असं वाटतं की फार कमी आहे, त्यामुळं शक्य तेवढं लवकर मला माझं म्हणणं मांडलं पाहिजे, तेव्हा ही सगळी नावं मी त्यामुळं टाळतो घ्यायचं. मित्रांनो, या दोन वक्त्यांनी आपल्यासमोर ज्या पद्धतीचे विचार मांडलेले आहेत ते पाहता आपल्या असं लक्षात येतं की त्यांची मांडणी, त्यांचा अभ्यास आणि त्याहीपेक्षा जास्त त्यांची त्या विषयाशी आणि समाजातल्या प्रश्नांशी असलेली बांधिलकी ही एक अतिशय अतूट अशी गोष्ट त्यांच्या भाषणामध्ये सातत्यानं आपल्या लक्षात आलेली आहे. आपण भाषणं अनेक ऐकतो, अनेकदा आपल्या असं लक्षात येतं की जसं ते तुकारामाचा अभंग आहे की ज्याच्यामध्ये मोले धाडिले रडाया नाही असू नाही माया अशा पद्धतीची भाषणं असतात, अभ्यास असतो पण बांधिलकी नसते. अशा या अनेक भाषणांमध्ये अशी एखादी संधी ही फार दुर्मिळ असते. आणि बाबासाहेबांची जी, खरं तर अख्खा भारत ही बाबासाहेबांची भूमी आहे, परंतु ज्या रूढ अर्थानं असं मानलं जातं की महाराष्ट्र ही बाबासाहेबांची भूमी आहे, त्या भूमीपासून खूप दूर असलेली मंडळी हा विचार घेऊन पुढे जात आहेत, ही आपल्यासाठी अतिशय बळ देणारी गोष्ट आहे. आपण जो संघर्ष आज करतोय त्या संघर्षाला अधिक ताकदीनं पुढे जाण्याचं बळ आपल्याला या वक्त्यांमुळे मिळेल असं मला वाटतं. मी आपला अगोदरच सांगितल्याप्रमाणे फार वेळ घेणार नाही. या लोकांनी काही भूतकाळ मांडलेला आहे आणि भविष्याचाही त्यांना काही विचार केलेला आहे. मी जे काय बोलणार होतो ते बाजूला सोडून एक 2-3 गोष्टी बोलणार आहे आणि त्याचा आजच्या एकूण सामाजिक स्थितीशी संबंध सांधा जोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एक गोष्ट अशी आहे की सत्यशोधक चळवळ आपण सगळ्यांनी बारकाईनं माहीत करून घेतलेली आहे आणि महात्मा फुल्याच्या नंतरच्या काळात आपण असं पाहतो की सत्यशोधक राहिले नाहीत, ते ब्राह्मणेतर झाले आणि सगळ्यांना समान संधी मिळणारी समाजव्यवस्था निर्माण करण्याची महात्मा फुल्यांची जी भूमिका होती त्याहून वेगळी अमुक एक जात श्रेष्ठ ब्राह्मणांव्यतिरिक्त अशा पद्धतीची एक रचना त्यांनी करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळंच बाबासाहेबांनी महाडच्या सत्याग्रहामध्ये त्यांना प्रवेश द्यायला नकार दिलेला होता की तुम्ही नको आमच्यासोबत.
याचे परिणाम काय होतात? आपण असं बघतो की महात्मा फुले, जसं यांनी आत्ताच सांगितलं की वो निगल जाते हैं, म्हणजे बुद्धाला गिळून टाकलं आणि तसं महात्मा फुल्यांना सुद्धा गिळून टाकण्याची एकूणच ती पद्धत होती किंवा त्यांची तयारी होती. आणि हे आपल्याला फार प्रकर्षानं जाणवतं की जेव्हा जवळकरांनी, केशवराव जवळकरांनी पुणे महानगरपालिकेच्या समोर फुल्यांचा पुतळा उभा करण्याचा ठराव मांडला, तो 1925चा प्रकार आहे. महात्मा फुले जाऊन केवळ 34 वर्ष झालेली होती, परंतु त्या प्रस्तावाला सगळ्यांनी विरोध केला. एक दंडवते नावाचे वकील होते, त्यांनी सांगितलं की टिळकांचे पुतळे जे देशभरात झालेले आहेत, मद्रासला झाले, इकडे पाकिस्तानामध्ये आत्ता कराची आहे तिथे झाले, ते काही ब्राह्मण म्हणून झाले नाहीत, तर ते या देशाचे सगळ्या लोकांचे मोठे पुढारी होते म्हणून झालेले आहेत. त्यामुळे महात्मा फुल्यांचा पुतळा करायचं काही कारण नाही. किंवा एक कानेटकर नावाचे ग्रस्त होते, त्यांनी सांगितलं की महात्मा फुले हे एका जातीचे द्वेष्टे होते आणि ते द्वेष्टे होते म्हणून त्यांचा पुतळा उभा करता कामा नये, कारण त्यामुळे समाजामध्ये एकमेकाविषयीचा तिरस्कार पसरेल. हे दोन ब्राह्मण असं बोलतात त्याचं काही दुःख नाही, परंतु ज्या महात्मा फुल्याच्या माळी जातीत जन्माला आलेले आहेत ते रंगोबा लडकत नावाचे ग्रस्त आहेत. ते सांगतात की महात्मा फुल्यांचे जे चुलत जावई आहेत, म्हणजे त्यांच्या भावाचे जावई, ते हरी लडकत, त्या हरी लडकतांनी असं सांगितलं की टिळक हे केवढे मोठे आहेत आणि त्यापुढं महात्मा फुल्यांची काय पड आहे, तेव्हा महात्मा फुल्यांचा पुतळा उभा करायचं काही कारण नाही. पुढची गोष्ट ते असं सांगतात की हरी लडकत जेव्हा फुल्यांच्या घरी एकदा जेवायला गेले तेव्हा फुल्यांच्या घरी त्यांनी ख्रिश्चनांची पुस्तकं पाहिली आणि म्हणून ते न जेवता उठून गेले आणि सांगितलं की हा माणूस बाटलेला आहे, हा जावई आहे, पण त्यांच्या घरचाच माणूस, त्यांच्या भावाचा मुलगा बाबाराव फुले काय म्हणतो, तो म्हणतो की असला माणूस आमच्या जातीत जन्माला आला, याची आम्हाला, आमच्या घराण्यात जन्माला आला, याची आम्हाला लाज वाटते. हे महात्मा फुलेविषयी कोण बोलतंय? तर ज्या बहुजन समाजासाठी महात्मा फुल्यांनी आपलं सबंध आयुष्य खर्च घातलेलं आहे त्या समाजाचे लोक हे बोलतात. तेव्हा आज परिस्थितीकडे आपण जर बघितलं तर ही परिस्थिती फार सुधारली असं दिसतं का आपल्याला? बहुजन समाजामध्ये ही जागृती यायची आत्ता तरी परिस्थिती निर्माण झालेली आहे का की ते आपल्या एकूण हिताचा तरी विचार करतील? जसं मंडल आयोग लागू झाला आणि मंडल आयोग लागू करणाऱ्या VP सिंगच्या सरकारला भाजपचा पाठिंबा होता, तो लागू झाल्या क्षणी भाजपनं पाठिंबा काढून घेतला आणि कमंडल यात्रा सुरू केली देशभरामध्ये आणि तमाम बहुजन, ज्याला म्हणतो आपण ओबीसी मंडळी विशेषतः, ही डोक्यावर विटा घेऊन राम मंदिर बांधण्याच्या तयारीत आणि बाबरी मशीद पाडण्याच्या तयारीत लागलेली होती. यात त्यांचं कोणतं हित होतं, परंतु हे त्यांनी केलेलं आहे. मित्रो, यामुळंच आज त्यांचं जे अहित चाललेलं आहे ते त्यांच्या लक्षात येत नाही. काही दिवसापूर्वी जयंतीच्या कार्यक्रमासाठी आम्ही एका IITला गेलो होतो.
आणि त्या IITचे एक उच्चपदस्थ अधिकारी चर्चेला सकाळी सकाळी फिरायला आले होते, ते भेटले. त्यांनी सांगितलं की आमच्या विद्यापीठामध्ये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांची संख्या भरली जाते, अनुसूचित जमातीचे काही विद्यार्थी मिळतात आणि त्यांची सुद्धा जागा भरली जाते, परंतु इतर मागासवर्गीय समाजातली जी मुलं असतात ते IIT पर्यंत येऊ शकणारी जी क्षमता असलेले जे असतात त्यांची अडचण अशी असते की ते उच्च उत्पन्न गटातले असतात आणि म्हणून त्यांना प्रवेश मिळत नाही आणि कमी उत्पन्न गटातली विद्यार्थी मंडळी तिथपर्यंत पोहोचत नाहीत. याचा परिणाम असा होतो की या सगळ्या इतर मागासवर्गीय समाजासाठी राखीव असलेल्या जागा या खुल्या प्रवर्गात बदलून सगळीच्या सगळी ओपन कॅटेगरीची मंडळी त्या विद्यापीठामध्ये येते आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा रस्ता IIT, IIM अशा इलिट इन्स्टिट्यूट्समध्ये बंद केलेला आहे. ही दुःखद बाब ही OBC समाजाच्या लक्षात आली पाहिजे, हे खरं तर आवश्यक आहे, पण ते असं होताना दिसत नाही. कारण आजही किमान महाराष्ट्रामध्ये BJPचा जो मतदार वर्ग आहे प्रामुख्यानं तो OBC आहे आणि त्यांच्याच मतांच्या भरोश्यावर बहुतेक ते निवडून येताना आपल्याला दिसतात. यात एक गोष्ट अजून दिसते की बाबासाहेबांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे 1935ला जी घोषणा केली त्या घोषणेनंतर महाराष्ट्रभर अक्षरशः झंझावातासारखे दौरे केलेले. म्हणजे अक्षरशः 2 जुलैला ते वर्ध्याला आहेत, 3 जुलैला नागपूरमध्ये आहेत, 4 जुलैला अमरावतीला येत आहेत. हे असं संबंध महाराष्ट्रभर सुरू आहे त्यांचं. किंवा ज्या महार परिषदेचा आत्ता यांनी उल्लेख केला, अखिल मुंबई महार परिषद, त्या महार परिषदेची तयारी केवढी करायला लागली असेल त्यांना की जिथं 50,000 लोक बसतील एवढा मंडप केलेला आहे, 500 लोक बसतील एवढं स्टेज केलेलं आहे, व्यासपीठ मंच बनवलेला आहे आणि ही सगळी मंडळी तिथे आलेली आहे आणि 4 दिवस ती परिषद चाललेली आहे. एक दिवस महार परिषद झालेली आहे, दुसऱ्या दिवशी मातंग परिषद झालेली आहे, दुसऱ्या दिवशी संन्याशांची परिषद झालेली आहे, त्याच्यानंतर राजकारणी लोकांची परिषद झालेली आहे, नंतर मातंग परिषद झालेली आहे, त्यानंतर ते चांभारांची परिषद घ्यायला गेलेले आहेत. ही सगळी जी धावपळ आहे ही धावपळ बाबासाहेब या कथा करताना दिसतात की त्यांची एक ठाम समजूत आहे की जो शिकलेला माणूस आहे, जो सुस्थितीतला माणूस आहे, त्याला धर्म नसला तरी त्याचं काही फारसं बिघडत नाही, परंतु जो अतिशय पिळलेला दुबळा दीन माणूस आहे तो धर्माशिवाय जगू शकत नाही आणि त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे हे बाबासाहेब पुन्हा पुन्हा सांगतायत. या तुलनेमध्ये आपण या बहुजन समाजातील नेत्यांकडे जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की महात्मा फुल्यांनी सार्वजनिक सत्यधर्म स्थापन केला, निर्भीक मान्य केला, परंतु त्यांच्यानंतर जे सत्यशोधक म्हणवले जाणारे आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी गुंडाळून ठेवलेल्या दिसतात.
दक्षिणेत सुद्धा बाबासाहेब जेव्हा रंगूनला परिषदेसाठी गेले होते, बौद्ध परिषदेसाठी, तिथे बाबासाहेबांना पेरियार भेटले आणि पेरियारनी त्यांना अशी विनंती केली की किंवा सूचना केली रादर की तुम्ही धर्मांतर अजिबात करू नका, कारण तुम्ही जर धर्मांतर केलं तर तुम्हाला हिंदू धर्मावरती टीका करण्याचा अधिकार गमावून बसायला लागेल. ही त्यांची भूमिका होती. ते स्वतः नास्तिक होते, ते स्वतःला नास्तिक म्हणत होते आणि कुठलाही धर्म माणसाच्या फायद्याचा नाही हे त्यांचं मत होतं. आता परिस्थिती बघितली तर काय दिसतं आपल्याला? ज्या बाबासाहेबांनी लोकांना बुद्ध करण्यासाठी प्रयत्न केले त्या बाबासाहेबांच्या प्रयत्नाचा परिणाम असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये किमान 65 लाख बौद्ध आहेत. म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार 5.81% लोकसंख्या एकूणात महाराष्ट्राची बौद्ध आहे. आता ही फार कमी वाटेल आपल्याला, 5.81 म्हणजे फारच कमी आकडा झाला, परंतु एकूण भारतातल्या बौद्ध लोकसंख्येच्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या दलित बौद्धांची संख्या जर बघितली तर आपल्या असं लक्षात येईल की 77.12% बौद्ध भारतातले महाराष्ट्रात आहेत. आणि याचा कारण असं आहे की बाबासाहेबांनी या धर्माचा सातत्याने आग्रह धरलेला आहे. उलट पेरियार हे होते, निधर्मी होते, ते ॲथेइस्ट होते आणि ॲथेइझम ज्याला काय म्हणू आपण, ॲथेइस्ट म्हणजे धर्म न मानणारे, देव न मानणारे लोक. पेरियार विषयी प्रेम असणारे लोक तामिळनाडूमध्येच नव्हे, भारतात सगळीकडे आहे. आपल्यालाही पेरियारविषयी प्रचंड प्रेम आहे. जसं महात्मा फुल्यांविषयी प्रेम आहे, बाबासाहेबांविषयी प्रेम आहे, तसंच फुल्यांविषयी प्रेम आहे, त्याचं पेरियारविषयी प्रेम आहे. त्याचं कारण असं आहे की धर्माच्या जुलमाच्या विरोधात त्यांनी अतिशय प्रखर भूमिका घेतलेली आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळण्याच्या अगोदर त्यांनी मनुस्मृती जाळलेली आहे, रामायण जाळलेलं आहे त्यांनी, कारण तिथे रामायणामध्ये आर्यांनी द्रविडावर फार अत्याचार केल्याचं एकूण चित्र उभं आहे असं ते त्यांनी पाहिलेलं आहे. परंतु हे जर पाहिलं की त्यांनी जे सांगितलं की मी ॲथेइस्ट आहे, तर आज तमिळनाडूमध्ये ॲथेइस्ट किती झाले पेरियारवर प्रेम करणारे? तर दिसतं असं की पेरियारवर प्रेम करणारे, हिंदू धर्माचा तिरस्कार करणारे सुद्धा सध्या हिंदूच आहेत तमिळनाडूमध्ये. केवळ 0.02% म्हणजे तामिळनाडूच्या एकूण लोकसंख्येच्या फक्त 0.02%, साधारणतः 11,000 ॲथेइस्ट लोक आहेत तमिळनाडूमध्ये. याचा परिणाम काय होतो, तर ज्या महापुरुषाचं नाव घेऊन हे वावरतात त्या महापुरुषांनी जे सांगितलं ते वेगळीकडे राहतं आणि ह्यांचं वर्तन वेगळीकडे राहतं. आपल्याला माहित आहे की तमिळनाडूमध्ये 1968 साली 25 डिसेंबर 1968 दलितांवर फार मोठा अत्याचार झालेला होता. म्हणजे तांदळाच्या शेतावरती काम करणारे जे दलित मजूर होते, खास करून स्त्रिया होत्या, त्यांना रोज मजुरी दिली जायची एक चिपट तांदूळ, आणि त्यांची मागणी होती की हे आम्हाला पुरत नाही, तुम्ही चिपट वाढवून त्याला सव्वा चिपट करा. आणि या मागणीसाठी जेव्हा त्यांनी सत्याग्रह करायला सुरुवात केली, आंदोलन करायला सुरुवात केली, तेव्हा तिथला जो जमीनदार होता ज्याच्याकडे हे काम करायचे, गोपाल कृष्णन स्वामी नायडू नावाचा, गोपाल कृष्णन नायडू, तर त्या किलवेनमनी गावातल्या या गोपाळ कृष्ण नायडू या माणसानं या लोकांच्या घरावर हल्ले केले. आणि हल्ले केले म्हणजे नुसते हल्ले केले नाही, तर ते घरच जाळून टाकले, सगळ्या झोपड्यांना आग लावली आणि आग लावली त्याच्यामध्ये एकूण 41 माणसं जाळून मारली गेली. प्रश्न असा आहे की 1967 साली DMKचं सरकार आलेलं आहे, अण्णादुराई मुख्यमंत्री झालेले आहेत तमिळनाडचे, आणि अण्णादुराई हे पेरियारचे अनुयायी होते. पण मग त्यांनी काय करणं अपेक्षित होतं? तर अपेक्षित हे होतं की ह्या प्रकरणाची माहिती त्यांच्यापर्यंत अगोदर पोहोचलेली आहे, तर हे रोखायला पाहिजे होतं. तर अण्णादुराई असं म्हणतात की तुम्ही एखादं दुःस्वप्न, वाईट स्वप्न पडल्याचं सारखं तुम्ही जसं विसरता तसं हे प्रकरण विसरून जा, किंवा एखादी वीज कडाडल्यावर जसं तुम्ही लक्षात ठेवत नाही तसं तुम्ही हे विसरून जा, forget as if it is a bad dream or a lightning clash. आता तुम्ही बहुजनांच्या नावानं जेव्हा सत्तेत येता तेव्हा आपली जबाबदारी अशी असते की यांना तुम्ही जपलं पाहिजे, यांची सुरक्षा ठेवली पाहिजे, यांच्यासाठी काम केलं पाहिजे. आणि पेरियार तेव्हा दवाखान्यात ॲडमिट होते आणि त्यांनी नंतर बरंच उशिरा एक विधान केलं. ते विधान सुद्धा काही दलितांविषयी सहानुभूती करणारं दाखवणारं नव्हतं, परंतु मला असं दिसतं की ज्या पेरियारनी वायकोमच्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळत नाही म्हणून सत्याग्रह केला आणि निव्वळ सत्याग्रह केला नाही तर 6 महिने तुरुंगवास झाला त्यासाठी त्यांना, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की ज्या माणसाने दलितांच्या हितासाठी 6 महिने सत्याग्रह करून तुरुंगवास स्वीकारला त्या माणसाला मग हे असं दुर्लक्षित करण्यासारखी परिस्थिती का वाटली? तर मला असं दिसतं की बहुजन जेव्हा सत्ताकांक्षी असतात, जेव्हा ते सत्तेत नसतात तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये जाती अंताची कल्पना निश्चितपणे असते. परंतु बहुजन जेव्हा सत्तेमध्ये जातो, तुम्ही भारतातल्या सगळ्या राज्यामधले मुख्यमंत्री बरेच बहुजन होऊन गेलेले आहेत, काही समाजवादी आहेत, काही आंबेडकरवादी आहेत. जात संपवण्यासाठी यांनी काय प्रयत्न केले याचा एकदा जर आढावा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की सत्तेत जाणारी माणसं जाती अंताचा कार्यक्रम विसरतात. तेव्हा बहुजन म्हणून आपली ही जबाबदारी आहे. मी आपल्यासाठी आपल्या पुढे हे सगळं यासाठी मांडतोय की बहुजनांच्या चळवळीमध्ये या ज्या त्रुटी निर्माण झालेल्या आहेत आणि या त्रुटी निर्माण झाल्यामुळं बहुजनांचा म्हणून जो काय तोटा व्हायला लागलेला आहे तो तोटा अतिशय भयानक आहे. आणि पुढच्या 10 वर्षात त्याचे परिणाम जे दिसतील आपल्याला ते परिणाम असे असतील की साधारणतः पेशवाईमध्ये जी अवस्था होती बहुजनांची, एखाद्या वेळेस अनुसूचित जाती अनुसूचित जातीच्या शिक्षणाविषयी एवढी वाईट अवस्था होणार नाही, परंतु आधीच ओबीसी समाजामध्ये शिक्षणाविषयी फार आस्था नाही आणि आस्था नसताना ही जर परिस्थिती समोर आली तर त्यांची परिस्थिती अतिशय भयान होणार आहे. त्याच ग्रस्तांना आम्हाला IIT वाल्यांनी सांगितलं की गुजरातमध्ये त्यांनी 400 सरकारी शाळा बंद करून टाकलेल्या आहेत आणि त्याच्या मोबदल्यात 1500 खाजगी शाळा सुरू केलेल्या आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे सरळ दिसते गणित की शिक्षणातून सरकार हळूहळू अंग काढून घेईल, शिक्षणाला पैसे देणार नाही आणि तुम्ही तुमचं बघा असं सांगेल. एक माहिती आहे, जसं फुलांना आणि बाबासाहेबांना पेरियारांना माहिती होतं की शिक्षणाशिवाय तुम्ही या गर्तेतून बाहेर निघू शकत नाही हे निश्चित आहे, तसं या लोकांनी जसं दलितांचं बहुजनांचं शिक्षण बंद केलेलं होतं ते त्यांना हे माहीत होतं म्हणूनच केलं होतं की यांना शिक्षित नाही केलं, यांना ज्ञान नाही दिलं. जसं बाबासाहेब सांगतात ना की त्यांचं शिक्षण शास्त्र आणि धन बाळगण्याचा अधिकार पूर्णपणे काढून घेतलेला आहे, अशी माणसं काहीही करायला लायक नसतात. तर त्या माणसांना पुन्हा शिक्षण शास्त्र आणि धन या सगळ्यांपासून वंचित ठेवण्याचा हा एकंदरीत कार्यक्रम आपल्या अवतीभोवती सुरू झालेला दिसतोय. मला असं वाटतं की आपण बराच वेळ या सगळ्यांना ऐकताय, मलाही ऐकलेलं आहे आणि शांतपणे ऐकलेलं आहे, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. संयोजकांनी मला बोलवून माझा बहुमान केला आणि मला या सगळ्या महान पुरुषांची भेट घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून मी माझं वक्तव्य संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.